नमस्कार मित्रांनो, आपण इथं रोडच्या कडेला आलेलो आहे आता. तर इथं जाताना आपल्याला एक गाय दिसली खिल्लार, पहिला रू वेलेले, पहिल्याच वेताला कालवड झालेले. तर ह्यांनी पण इंजेक्शन भरलेलं पहिल्या वेताला. ही कालवड घरचीच होती का बाहेरून आणलेली होती? घरी आधी एक गाय होती का? कुठं ती पलीकडे बसलेली, म्हणजे हिची आई, ती पलीकडे बसलेली हिची आई. घरच्याच गाईची कालवड आहे. हिच्या वेळेस वळू भरलेला का इंजेक्शनच? इंजेक्शनाचीच कालवड आहे. खिल्लारचं इंजेक्शन भरलेलं. पाहू शकता, जिथे जिथे जर्शांचा गोठा आहे त्या जर्शांच्या गोठे मालकाकडे एकतरी खिल्लार गाय आहे प्रत्येकाकडे.
नाही मारत जावा तुम्ही.
तरी किती वेळा दूध काढलं?
तरी 2 महिने काढले.
किती सकाळ संध्याकाळी लिटर लिटर देते वासरू पिऊन?
2-2 लिटर देते.
2-2 लिटर देते होते. तुमचं नाव सांगा.
गणेश राजेंद्र पानसरे.
खरावाडा
तुमचं नाव सांगा.
गणेश राजेंद्र पानसरे.
हां, पत्ता?
कुंभार वस्ती, लाखेवाडी.
तालुका?
जिल्हा, तालुका इंदापूर.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हां हां.
हां.
आजोबा पंजोबापासून खिल्लार गाय आहेत.
हा.
नाही नाही, आता ज्यावेळेस गाय केली ते त्यावेळेसच घेतली होती गाय. ते म्हणजे कालवड होतं, त्यालाच मोठं केलं आपण.
असं आहे, कालवडालाच मोठं केलं. हे पाहू शकता, पाहू शकता इंजेक्शन भरलेलं, इंजेक्शनवरची कालवड आहे ही. खिल्लारचं इंजेक्शन भरलेलं. कोणत्या डॉक्टरांकडून इंजेक्शन भरलेलं?
आणि
अनपट. कुठले? अनपट वस्तीचे इथले, मानेमाळ्याचे.
हां, झालं.
बघू शकता, जर्शांचा गोठा आहे मालकांचा आणि जर्शांच्या गोठ्यामध्ये खिल्लार गाय आहे. आपण जी गायचा व्हिडिओ बनवला तिची ही आई आहे. हिला इंजेक्शन भरवलं होतं खिल्लारचं, त्याच्यापासून ती गाय झाली आणि त्या गायीला इंजेक्शन भरून आता ते छोटी कालवड झालेले. म्हणजे खिल्लारचं चांगल्या प्रतीचे इंजेक्शन खिल्लारला भरून केलेली पैदास. फक्त शरीर बघू शकता, हे खिल्लार गाईचं शिंग लहान, कातन पातळ, जरा लांब, आणि ते जे इंजेक्शनापासून केलेले आहेत ते जरा गोल मटोल झालेले आहेत गाई, थोड्या आखूड, जाड कातन.
हे किती वेळ येताला आता? किती वेळ येताला ती झाली ती?
तीन.
तीन झाले ही जे. ओके, धन्यवाद मला. नमस्कार. ही बघू शकता त्यांची, म्हणजे इथे एक रोडच्या कडेला आपल्याला गाय दिसते. ज्यांचा ज्यांचा जर्शांचा गोठा आहे तिथे खिल्लार गाय प्रत्येकाच्या आहेत नाही. आता हिला पण मालक सांगतात की पहिला रो गाभ आहे, पहिला रो गाभ आहे आणि तिला इंजेक्शनच भरवले. पहिला रो गाभ आहे काय आणि इंजेक्शन भरवले. काय ना देवीदास थोरवे.
देवीदास नाही तर दत्तात्रय देवीदास थोडी आहे.
एक दारात गाय असावी आपलं खिल्लार म्हणून सांभाळणे.
ते दोघं आपल्याकडे.
दुधासाठी गोमूत्रासाठी लागतं एक तरी जनावर देशी.
चुलत भावाच आहे आमचं.
हां हां हां.
चुलत्याला पोरगा.
चालतं, धन्यवाद. खिल्लार बघू शकता, इथं रोडच्या कडेला एक खिल्लार आहे. मालक काय नाही, मावशी झोपल्यात. खाली वासरू दिसतंय ते पण इंजेक्शनाचंच वाटतंय, कारण ह्या परिसरात सगळे इंजेक्शनच भरवत आहेत. पण गाय दुधाची वाटते. बघू मालक आल्यानंतर मुलाखत घेऊ आपण याची एखाद दिवशी. बघा, इथे रोडच्या कडेला आपण दुसरी गाय बघतोय. जर्शींचं गोठ आहे आणि जर्शींच्या गोठ्यात इथं मामांनी ना खिल्लार गाय सांभाळलेले. तर त्यांचं म्हणणं आहे वासरू पिऊन सकाळ संध्याकाळी 1 लिटर दूध देते, परंतु ह्या परिसरात सगळ्यांनी इंजेक्शनच भरवतात शक्यतो खिल्लार गायला. खिल्लार गायला शक्यतो इंजेक्शनच भरवतात, इंजेक्शनवरची गाय. तर मामांचं म्हणणं आहे वासरू पिऊन सकाळ संध्याकाळी 1-1 लिटर दूध देते.
नाव सांगा तुमचं.
बाळासाहेब चव्हाण.
बाळासाहेब चव्हाण. नाव पत्ता सांगितला तर चालेल?
चालेल.
पत्ता सांगा.
लाखेवाडी, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा. किती वर्षापासून गाय सांभाळत आहे?
आम्ही 20 वर्षापासून काय आहे.
20 वर्षापासून. जर्शा सांभाळून एक खिल्लार सांभाळत आहे.
सांभाळ.
हे खिल्लारचं किती वेत आहे?
चौथं.
चौथं वेत. प्रत्येक वेताला इंजेक्शनच भरताय की वळू भरलाय?
इंजेक्शन वळवर कुठल्या उभी राहते.
वळू कुठलं भरला होता कधी आता?
हो, बसला होता खालच्या ह्याचा शिंदे वस्तीचा.
कुणाचा? बावड्याच्या शिंदे असते, शिंदेचा वळू भरला होता.
हां,
किती वेळा भरवला होता? पांढरा भरला का काळा?
पांढरा.
म्हणजे काजळी खिल्लार होता त्यावेळेस भरवत होता.
हां हां, एक वेळच भरला होता.
किती वेळाच भरवला तो?
परत कालवड जास्त.
त्यावेळेस काय झालं होतं? कालवड झालं. त्याच्यानंतर इंजेक्शनच भरवत आहे
मी घरी असलो तर होळ नेऊ शकतो ना.
असं आहे. हां हां. किती दूध देते साधारणतः?
हे 2 लिटर देते, 2 लिटर.
सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर वासरू पिऊन
नाही, एका टायमाला 2 लिटर दूध देते.
आरामशीर.
आराम.
आवड म्हणून सांभाळली का तिचं आयुर्वेदिक आपलं गोमूत्र लागतंय किंवा तिचा दुधाचा उपयोग माहिती आहे मग म्हणून?
आयुर्वेदिक बी आहे ना, पूजेला बी लागते म्हणून
हां हां हां. सणावाराला पूजेला देशी गाय लागतेच, त्याच्यामुळं सांभाळ.
रोजची पूजा
हां, रोजची पूजा
देशी.
देशी गायची पहिल्यापासून आवडच म्हणून सांभाळे. ही गाय घरची गायची होती का बाहेरनं कालो?
नाही, आपल्याकडे दुसऱ्याकडून आणली होती. आपल्याकडे पहिल्या गाया होत्या देशी दोन.
हां हां.
ती म्हणजे संपल्यावर ती परत देशी आणलं होतं.
बाहेरनं कालवड आणली होती. कुठून आणली होती साधारण?
ती चांदवून आणलं होतं.
चांज. चांजला मला वाटतं तालुका माढा, जिल्हा सोलापूर येतो का?
हां, सोलापूर.
हां हां. तिकडून आणलं होतं पाहुण्याकडून.
पाहुणा.
कसं विकत आणलं होतं का असंच दिलं होतं सांभाळा?
नाही, तसंच दिलं त्या.
पाहुण्याने असं सांभाळायला दिलं होतं.
लहान होतं तेव्हा आणलं होतं.
ही वळूचं कालवड होतं का?
ओळख आहे ओळख.
कुठला वळू भरला होता त्यांनी साधारण?
तसं काय सांगता येणार नाही त्याला, म्हणजे पण ओळख आहे म्हणून सांगितलं.
हां हां. वळूचं कालवड होतं माढा तालुक्यात आणलेलं. आता हे किती वेत झालं तुमच्या घरी?
आमच्या इथं चौथं येत आहे आता.
चौथं वेत आहे. देशी गाईचा फायदा होतो घरी सांभाळाय परवडते?
परवडते.
परवडते.
कोण झालं ते चांगलं आहे, कालवड झालं तरी.
दिवसाला वैरण किती लागते देशी गायला?
वैरण नाही लई लागत त्याला, कमी लागतं.
असं बाहेर चारा नेता का फक्त वैरण घरीच?
नाही, आम्ही नेतच नाही कुठं आमची हां, वैरण घरी जात.
वैरण घरीच असते.
किती खर्च येतो तरी गाईला साधारणतः दिवसाला?
तिला काय एक दोन पेंडे असले शिकार होते, वरून नाही जास्त लागत.
असं. आता हिला वासरू कसलं झालंय?
आता दिलंय, नेलंय एक जण कालवड, त्या पिवळी कालवड होती.
म्हणजे पांढरं शुभ्र कालवड होतं का कसं वेगळ्या कलरचं?
पांढरं नाही, पांढरं पिवळं
पांढरं शुभ्र होतं. दिलं कालवड?
दिलं.
किती महिन्यात झाल्यावर दिलं?
मला वाटतं 3-4, 3-3.5 महिन्यातच दिलं.
विकत दिलं का सांभाळाय दिलं?
सांभाळायचं ते आपण विकतच नाही, तसंच देत.
असं.
आता एक तुम्हाला बघायचं असलं, हे तर तानाजी चव्हाणा किती दिलेला आहे, हेच कालवड आहे त्याच्या अगोदर, त्याच्यानंतर बी कालवडच झाली ती दिली आहे.
हां हां हं, हं.
ह्याच्यापेक्षा म्हणजे ह्या गाईगतच कालवड आहे.
हां हां.
चव्हाण म्हणून नाही इकडं चव्हाण वस्ती,
असं.
पहिलीच वस्ती लागते.
म्हणजे पाहुण्यालाच दिलेलं आहे सांभाळाय?
नाही, म्हणजे असं जोडीदारच आहे, त्याला दिले.
हां हां. असं.
दुसरी एक तिकडं कणपुरी मळ्यात दिले आहे.
हं, हं. म्हणजे कालवड खोंड झाला तर विकायचा, कालवड झाली तर विकत नाही, असं सांभाळायला कोणाला पण देऊन टाकता, पाहुणे, मित्र, नातेवाईक. चांगलं आहे म्हणायचं म्हणजे.
मग
चालतं. खिल्लार प्रत्येकाने सांभाळली पाहिजे का?
कधी आवश्यक आहे, गरजेचं आहे, एक तरी पाळलं पाहिजे.
का नाही सांभाळली पाहिजे? एक तरी दारात खिल्लार पाहिजे.
पाहिजे.
म्हणजे दारात तुळस आणि एक खिल्लार गाय पाहिजेच.
गाय देशी पाहिजे.
चालते, वेळात वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मामा, आभार. ओके. आता ज्या मामांची मुलाखत घेतली त्यांनी सांगितलं होतं चव्हाणांना कालवड दिली. ती कालवड बघा त्या गायची, ही कालवड आहे. आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.